ओम शांती. सात मार्च दोन हजार पाच ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संपूर्ण पवित्रतेचे व्रत ठेवणे आणि मीपणा समर्पित करणे हीच शिवजयंती साजरी करणे होय. आज बाबा आणि शालिग्राम मुलांचा जन्मदिवस आहे. बाबा अवतरित होतात, यज्ञ रचतात आणि यज्ञ संपन्न करण्यासाठी ब्राह्मणांनाही रचतात. म्हणूनच हा जन्मदिवस न्यारा, प्यारा आणि अलौकिक आहे. बाबा निराकार आहेत, पण जन्म घेतात म्हणजेच अवतरित होतात. एकच शिवबाप आहे ज्याला आपले शरीर नाही, म्हणून ब्रह्माच्या तनमध्ये अवतरित होतात. हे अवतरित होणे जयंतीच्या रूपात साजरी करतात. संगमयुगात बाप आणि मुलं कंबाईंड आहेत. अवतरणही सोबत आहे. परिवर्तन करण्याचे कार्यही सोबतच आहे आणि घरी परमधामलाही सोबतच जायचे आहे. हे आहे बापाचे आणि मुलांचे प्रेमाचे स्वरूप. भक्तही शिवजयंती साजरी करतात, पण ते फक्त बोलवतात, गीत गातात. आणि मुलांची शिवजयंती म्हणजे बाप समान बनणे. जयंती साजरी करणे म्हणजे उमंग उत्साहामध्ये उडत राहणे, म्हणून याला उत्सव म्हणतात. उत्सव म्हणजे उत्साहामध्ये राहणे. तसे पाहिले तर ब्राह्मण जीवनाचा श्वास आहे उमंग उत्साह.
बाबा मुलांना पदमपटीने खुशीच्या थाळ्या भरून भरून मुबारक देत आहेत. आज बाबांना खऱ्या भक्तांचीही आठवण येत आहे. ते व्रत ठेवतात एका दिवसासाठी आणि मुलांचे व्रत आहे पूर्ण जीवन संपूर्ण पवित्र बनण्याचे. ते खाण्याचे व्रत ठेवतात आणि मुलांचे व्रत आहे व्यर्थ संकल्प, निगेटिव्ह संकल्प, अपवित्र संकल्पाचे. व्रत ठेवणे म्हणजे श्रेष्ठ वृत्ती बनवणे, श्रेष्ठ मन बनवणे. जसे मन असते तशीच दृष्टी कृती बनते. पवित्र शुभ वृत्ती, पवित्र शुभ दृष्टी बनते. जेव्हा एकमेकांना पाहतात तेव्हा भ्रुकुटीच्या मध्ये चमकणारी आत्मा दिसायला पाहिजे. जशी वृत्ती तसे वायुमंडल बनते. वायुमंडल श्रेष्ठ बनविल्याने स्वतःच्या पुरुषार्थाबरोबरच सेवाही होते. अशी श्रेष्ठ वृत्ती बनली पाहिजे की कसाही विकारी पतित तुमच्या वृत्तीच्या वायुमंडलने परिवर्तन झाला पाहिजे. ब्राह्मण जीवनामध्ये ज्या पण विशेषता आहेत सगळ्या प्रभू प्रसाद आहेत, प्रभू देन आहेत. म्हणून कोणावरच प्रभावित व्हायला नाही पाहिजे. सहयोग देणाऱ्या दाताला विसरता कामा नये. मुलांनी मोठे मोठे विकार तर जिंकले, पण छोटे छोटे सूक्ष्म स्वरूप मध्ये मध्ये वार करतात. जसे काही मुलं म्हणतात आसक्ती नाही पण चांगले वाटते. बाबा म्हणतात कोणताही विकार असो, मग तो लहान रूपात असो की मोठ्या रूपात असो, येण्यासाठी निमित्त एकच शब्द बनतो, मी. या मी शब्दाने अभिमान येतो आणि अभिमान पूर्ण झाला नाही तर अभिमान पूर्ण झाला नाही तर क्रोध येतो. कारण अभिमानची निशाणी आहे. अशी आत्मा एक शब्दही आपला अपमान सहन करू शकत नाही. बाबा म्हणतात भक्त तर बळी देतात, पण मुलांनी जो पण हदचा मीपणा आहे त्याला बापाला समर्पित करायला पाहिजे. मुलं समर्थ आहेत आणि समर्थ बनूनच समाप्ती करायची आहे. संगमयुगचे वरदान आहे सहज पुरुषार्थ. बापदादा प्रत्येक मुलाला मेहनतपासून मुक्त करायला आले आहेत. जिथे प्रेम आहे तिथे मेहनत नाही. बाबांनी मंत्र दिला आहे, मन मना भव. बाबांकडून जी शक्ती, गुण, ज्ञान, खुशी मिळाली आहे ह्या सगळ्या प्रभू देनला, या खजान्याला वेळेवर कार्यात लावायला पाहिजे. आज बाबांनी मुलांच्या एका गीताची आठवण करून दिली. बाबा आपने कमाल कर दिया. बाबा म्हणतात मुलांनी नेहमी दुवांची पालना घ्यायला पाहिजे आणि मुलांना नेहमी उडायला पाहिजे. ओम शांती.